मतदारांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. म्हणून मी पुन्हा एकदा सांगेन, माझ्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ, सगळेच या महाराष्ट्रातले सर्व घटक याने ऐतिहासिक विजय मिळवून दिला. त्यामुळे आता आमची जबाबदारी आणली आहे. आता आम्ही टीम म्हणून देवेंद्रजींना आता पूर्वी देखील 5 वर्षाचा अनुभव आहे, त्यांचा अनुभव आम्हाला 2.5 वर्षासाठी देखील कामी आला. आता पुन्हा मुख्यमंत्री म्हणून ते त्यांचं नाव मिळाली, त्याचाही आनंद मला आहे. आणि म्हणून आमचं टीम वर्क जसं 2.5 वर्ष झालं आणि या ठिकाणी आम्ही सहकार शकलो की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये तरीसुद्धा एवढ्या कल्याणकारी योजना कधी झाल्या नव्हत्या. आणि कल्याणकारी योजना फक्त आम्ही निर्णय घेतले नाही तर त्याची अंमलबजावणी केली, त्याचा लोकांना बेनिफिट झाला, लोकांना त्याचा फायदा झाला. शेवटी कल्याणकारी सरकार, सर्वसामान्यांचं सरकार हे लोकांच्या कल्याणासाठी असतं. ते खऱ्या अर्थाने आम्ही राबवलं याचा आनंद आणि समाधान आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा देवेंद्रजींचं मनापासून अभिनंदन करतो की पुढचा आपला जो प्रवास आहे तो अतिशय यशस्वी आणि राज्याला पुढे नेणारा, या राज्याचा विकास करणारा आणि सर्वसामान्यांना देणारा ठरेल आणि त्यामध्ये नक्कीच आपला सर्वांचा सहभाग असेल, सहकार्य असेल.
शिंदे साहेब, कालच देवेंद्रची भेट घेतली, तुम्ही सकारात्मक प्रतिसाद दाखवला, त्यांनी तुम्हाला विनंतीमध्ये सहभागी व्हावं. तुम्ही देवेंद्र फडणवीस यांच्या कॅबिनेटमध्ये सहभागी होणार आहात का?
अरे बाबा, ते सांगितलं ना, संध्याकाळी आम्ही सांगतो तुम्हाला, संध्याकाळी का सगळं थोडं थांबा.
थोडी कळ काढ ना, थोडी कळ काढ.
देवेंद्रजी माझ्याकडे आले, त्यांचा मनाचा मोठेपणा आहे, त्यांना धन्यवाद देतो. आमचे सर्व देखील जो काही आग्रह आहे सगळ्यांना मी धन्यवाद देतो, सगळ्यांचा आदर करतो. त्यामुळे तुम्हाला सांगू ना.
2.5 वर्ष
अरे बाबा, एवढी कामं केली की आठवणीतलं एक क्षण काय सांगू, एवढे आम्ही घेतले की ते सर्व निर्णय ऐतिहासिक होते.
शिंदे साहब, 2.5 साल पहले परिस्थिति अलग थी जब आप मुख्यमंत्री बन रहे थे, सेम हॉल, और आज आप रहे हैं, किस तरीके से 2.5 साल का प्रवास रहा और आगे का किस तरीके से रहेगा?
बहुत खुशी है मुझे कि 2.5 साल में हमारी सरकार ने, महायुति सरकार ने और हम तीनों ने और हमारी टीम ने जो काम किया है वो उल्लेखनीय है. उसके इतिहास सुनहरे अक्षरों में लिखा जाएगा. इतने बड़े निर्णय लिए, जिसकी हमें खुशी है.
आज आपने अनाउंस किया, आज।
क्या है?
अरे आवाज थोडा, अरे आता तब्येत होते चांगली ना, आता लगेच कसं जोरात बोलू.
Shinde साहब, सर, sir, Shinde sir, sir, कल देवेंद्र फडणवीस जी सीएम पद की शपथ ले रहे हैं, क्या आप और अजीत दादा पवार साहब भी कल डिप्टी सीएम से पद की शपथ लेंगे?
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी तक रुको, अभी कल शपथ ही दी है ना.
शाम तक उनका समझ में आएगा, मैं तो लेने वाला हूं.
नहीं, दादा को नहीं, अरे भाई, दादा को अनुभव है, दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का.
परंतु ऐका, पूर्वी आम्ही सकाळी सकाळी दोघांनी घेतली होती, तो हे राहून गेलेलो होता. आता पुढं 5 वर्ष आता ठेवणार आहे.
सर, आप ले रहे हैं क्या शिंदे साहब?
काय
एक मिनिट, तुम्ही दूर करावं अशी अपेक्षा आहे सगळ्यांची.
अरे, सगळे कन्फ्युजन दूर होतील, थोडी कळ काढा, काही कन्फ्युजन ठेवणार नाही, सगळं क्लिअर.
काही काही कन्फ्युजन नाही आहे. ए बाबा, काही कन्फ्युजन नाही. सगळ्यांना उद्या तुम्ही ठरवा आणि परत दादांच्या बद्दल किंवा आमच्याबद्दल काय तुम्ही चला, धन्यवाद.
Thank you.